नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
इचलकरंजीत तरुणावर गंभीर हल्ला, शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. इचलकरंजी शहरात 6 सप्टेंबर रोजी रात्री झालेल्या एका गंभीर हल्ल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी निखिल नितीन घाडगे, वय 25, रा. इचलकरंजी यांच्यावर हल्ला झाल्याचे नमूद करण्यात आले आहे. घटना 6 सप्टेंबर रोजी रात्री सुमारे 9:15 वाजता बजाज फायनान्स समोर कामगार चाळ परिसरात घडली. या प्रकरणी आरोपी आशादुल्ला हारून जमादार, वय 27, रा. इचलकरंजी याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राथमिक चौकशीतून समोर आलेल्या माहितीनुसार आरोपीने जुन्या वैमनस्यातून वाद निर्माण करून फिर्यादीवर प्राणघातक हल्ला केला. यात फिर्यादी गंभीर जखमी झाला आहे. त्याला तत्काळ वैद्यकीय उपचारासाठी हलविण्यात आले. या प्रकरणी गुन्हा नोंदविण्यात आला आहे. तपास पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
न्यूज, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.